ज्यांना कोळंबी खायला आवडते ना, म्हणजेच मलाही आवडते कोळंबी खायला, त्यांच्यासाठी आज खास असा मस्त असा कोळंबी मसाला बनवणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर उडीद डाळ आणि 1 चमचाभर चणा डाळीचा वापर करणार आहे. तर हा जो मसाला आहे तो चवीला खूप मस्त लागतो. एक म्हणतो ना आपण रेस्टॉरंट स्टाईल एक डिश असते ना, तर तशी होते. कोळंबी आपल्या साध्याच आहेत तरी पण चव खूप भारी लागली. आता ही रेसिपी म्हणाल तर मी पण फर्स्ट टाईमच ट्राय केली. म्हणजे डाळी कधी मी मसाल्यामध्ये वापरल्या नव्हत्या, पण जे बनवतात ना त्यांच्या रेफरन्सनी म्हटलं चला आपण ट्राय करूया. आणि ट्राय केल्यानंतर छान अशी मला चव मिळाली. त्यामुळे मलाही वाटलं की तुम्हीही थोडं चवीचं खावं, थोडं ट्राय करावं. आपली साधीच कोळंबी आपली, त्यामुळे आपण करू शकतो. ह्या कोळंबीला आता मी लिंबाचा रस आणि हळद लावलं आहे आणि हे सुकं खोबरं आहे त्याचं फक्त खोबऱ्याचं वाटण मी करून घेते.
1 चमचा घेतलाय हा धणे आणि हे जिरं अर्धा चमचा, स्टारफूल आहे एक, मोठी वेलची, ह्या 3 छोट्या वेलच्या घेतल्या आहेत, दालचिनी घेतली 1 इंच होईल, 3 लवंग घेतले आणि हे काळी मिरी, 3 मिरच्या आहेत त्या पण भाजू. मी डाळी म्हटले तर ही 1 चमचा उडीद डाळ आहे, ही 1 चमचा चण्याची डाळ.
ह्या डाळी आता मी थंड होऊ देते. मसाला तर थंड झाला आहे आणि खोबऱ्याचं पण नुसतं वाटण करून झालं आहे. तर तो जो मसाला होता तो मी हा इथे वाटण करून घेतला आहे. त्याचबरोबर ह्या डाळी थंड झाल्या त्या डाळीचंही वाटण करून घेते. तर असे हे 3 वाटण आपले तयार झालेत. खोबऱ्याचं वाटण, डाळीचं वाटण आणि जो खडा मसाला जो आपण भाजलेला होता तो, असे 3 वाटण आपले तयार झालेले आहे. फोडणीसाठी थोडंसं तेल घेते. आपला नेहमीच कांदा फोडणी देणार आहे तर तो थोडा परतून घेते. त्यानंतर जे आपण नुसतं खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ना ते घालते, तेही त्या तेलामध्ये परतून घेते चांगलं. त्यानंतर हा खडा मसालाचा जो वाटलेला होता मसाला तो घालायचा, घरगुती मसाला आपला. आता हे हळद आणि लिंबू लावून ठेवलेले जे कोळंबे आहेत त्या घालायचे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर ज्या डाळी भाजून आपण पीठ वाटून घेतलं आहे ते डाळीचं पीठ घालायचं त्याच्या कोळंबीमध्ये.
चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून नेहमीप्रमाणे हा मसाला शिजून घ्यायचा. हा कोळंबी साधी होती, पण हा कोळंबी मसाला खूप वेगळा होता, छान लागला. नवीन रेसिपी होती आणि नवीन चव मला चाखायला मिळाली. त्यामुळे मलाही वाटलं की तुम्हीही करून पहा, तुम्हालाही छान आवडेल, काहीतरी वेगळी चव तुम्हाला खायला मिळेल. तर नक्की ट्राय करा हा कोळंबी मसाला. त्या दिवशी तर मी फक्त भाकरी आणि कोळंबी मसाला आणि ताक बस एवढंच खाल्लं. अजून एका दिवशी मी हे आणलेलं, कुठली मच्छी आणलेली तर surmai आणलेली आणि ती खूप अशी मोठी होती. तर त्या एका सुरमईचं मी फ्राय पण केलं आणि सुरमईची रस्सा पण केला. पण हे आपल्या नेहमीच्या पद्धतीने बनवलं आहे, पण त्याचीही चव एकदम अप्रतिम आहे. त्याही रेसिपी पाहून घ्या. तर इथे मी surmai जी आणली ना त्याचे मी 2 भाग केलेत, एक रश्श्यासाठी आणि एक फ्रायसाठी. तर ही स्वच्छ धुतली, कट करून घेतली. आता ह्या सुरमईसाठी जे काय वाटण लागणार आहे तर ते हे असणार आहे. कांदा, कोथिंबीर,
काळी मिरी,
ही धणे पावडर आहे आणि ओलं खोबरं, ह्याचं वाटण करून घ्यायचं. पुन्हा तेच ते म्हणजे फोडणी, थोडंसं तेल, ठेचून घेतलेले लसूण, मेथीदाणे थोडे टाकते आणि हे जे आपण वाटण केलं ते. हा आहे मालवणी मसाला 1 चमचा, आपला घरगुती मसाला थोडासा, गरम मसाला, हळद, कोकम घालते थोडंसं आंबटपणासाठी. हा जो रस्सा आहे ना तो आपण नेहमीप्रमाणे जसं रस्सा बनवतो ना तो असणार आहे, त्यामुळे चव पण नेहमीचीच असणार आहे, पण तीही नेहमीची चव छानच असणार आहे. आता हे स्वच्छ धुतलेले surmai फिशचे तुकडे त्यामध्ये घालायचे. हे 3 त्रिफळ आहेत ते घालते, चवीनुसार मीठ घालते आणि हा रस्सा झाकण ठेवून शिजवून घेते. झाकण ठेवून उठवल्यानंतर हा रस्साही खूप छान असतो, नेहमीचा असतो पण चवीला खूप मस्त लागतो. वरून कोथिंबीर घालते. रस्सा माझा तयार झाला आहे. आता फ्रायही मला करायची आहे. मी आज फ्राय ना थोडी आंबट करणार आहे, कारण की मला चपातीबरोबर ही fish फ्राय खायची आहे. तर हे कोकमचं वाटून घेतलं पासा मिक्सरमधून आणि हे कोकमचं सगळं ते आगळ असतं ते मी लावून घेतलं आहे. त्याचबरोबर हिरवा मसाला पण लावायचा आहे आपल्याला. हिरव्या मसाल्यासाठी इथे लसूण घेतलं आहे थोडंसं, कोथिंबीर, अद्रक, कढीपत्ता, आणि काय मिरची घेतली. तर ही एक हिरवी पेस्ट पण करून घ्यायची आणि त्यानंतर हा जो मसाला आहे हिरवा तो पण त्याला लावून घ्यायचा त्या तुकड्यांना आणि अर्धा तासासाठी हे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. वरील कोटिंगसाठी ही तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ मी इथे ह्याच्यामध्ये मिक्स करते. तुम्हाला मिठाचा अंदाज जमत नसेल तर सरळ जे आपण कोकम आगळ केले त्याच्यामध्ये त्यानुसार घाला किंवा आपण जी हिरवी पेस्ट घातली त्याच्यानुसार मीठ घाला. आणि असं समजा एकदम तुम्हाला जमत असेल तर ह्या तांदळाच्या पिठामध्ये घाला. जसं जमेल तसं मीठ अशा पद्धतीने बनवत असेल तर मिठाचं प्रमाण हे करून हा जो कोटिंगचं हे आहे ते तयार करून घ्यायचं आणि त्या मच्छीच्या फ्रायला मच्छीला लावायचं आणि नेहमीप्रमाणे तेलावरती फ्राय करून घ्यायचं. आणि मस्त अशी आंबट चवीची चपातीबरोबर खाण्यासाठी ही फ्राय आपली थोड्या वेळातच तयार होते. पहा. चला तर मग ज्या रेसिपीची चव मला आवडेल त्या रेसिपीज येत राहतील, तर त्या रेसिपीज पाहत राहा आणि छान छान मच्छीच्या रेसिपीज खात पण राहा. आणि ही रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.